नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक छान रेसिपी दाखवणार आहे, बोंबलाचा ठेचा हिरव्या मिरचीमधला. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे मस्तपैकी. इथे मी ना अर्धा किलो असे छान असे बोंबील घेतलेत, मस्त असे काप करून घेतले छान असे कैचीने मस्तपैकी ह्याला. आणि आता ह्याला आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचे तेलामध्ये, जेणेकरून ह्याचा जो वशाळवा असतो तो निघून जातो तेलामध्ये. आणि ह्याच्यासाठी मी घेतल्यात हिरवी मिरची आणि लसूण. मी हे 2-3 ते पाकळ्या घेतल्यात मस्तपैकी आणि आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला मस्तपैकी छान तेलामध्ये भाजून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी याचा आपल्याला वास येतो काढून टाकायचा. मस्त मी असं काळा तवा ठेवलाय लोखंडाचा आणि तेल टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला मस्तपैकी बोंबील भाजता येईल. मी आता बोंबील टाकून घेते त्याच्यामध्ये. छान असे तेलामध्ये मस्त असे भाजून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आपला मस्त तेलामध्ये असे भाजून होतील. आता तेल टाकून झालं, थोडंसं आपल्याला असं वर खाली करून घ्यायचे.
बाटली खाली झाली.
ह्या बघा छान होतं, मस्तपैकी भाजून झाले. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून आता आपल्याला मिक्सरला हे बारीक करून घ्यायचे मस्त बोंबील. छान ह्याची रेसिपी खूप छान आहे. बोंबीलचे भरपूर आपण ह्याच्यामध्ये भाजी करू शकतो. आता मी फक्त ह्याचा ठेचा करणार आहे बोंबलाचा, हिरव्या मिरचीमध्ये लसूणमध्ये छान. आता हा एक काढून घेऊया प्लेटमध्ये, जेणेकरून छान झालेले आता आपले बोंबील मस्त भाजले. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले छान असं. आता हे थोडे थंड करायला ठेवायचे आहेत आपल्याला, जेणेकरून मस्तपैकी थंड झाले की आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता ह्या साईडला मी तवा तापलेला छान, त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं, कारण की आपल्याला अख्ख्या अख्ख्या मिरच्या आहेत ना. चांगल्या मिरच्या लसूण थोडंसं आपल्याला तेलामध्ये क्रिस्पी करून घ्यायचं.
हा बघा, आता चांगल्या मस्त आपल्याला हे थोडंसं तव्यावरतीच ठेवायचं, कारण की तवा आपला छान गरम झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं. भांडे घेतलेले छान. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण बारीक करायचं पहिलं.
नाही बाबा, 2 दिवस पूर्ण भडकलेले ना.
आता या साईडला कोथिंबीर घेतलेली आहे, पाण्यामध्ये धुवून धुवून घेतलेली आहे पाण्यामध्ये छान. आता याच्यामध्ये साईडला मस्तपैकी नाही करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बोंबील टाकून घ्यायचे मिक्सरला बारीक करून. या साईडला मस्तपैकी छान असे बोंबील झाले. याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची मस्तपैकी. आता एक घसरा मारून आपल्याला तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं.
बरं आहे का?
बघा, मस्तपैकी आपली बोंबील आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान झालेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तव्यामध्ये टाकून घ्यायचंय. तव्यामध्ये आता मी मस्त तेल टाकून घेतलेले आहे छान. तव्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं.
तिकडं काय टाकायचं?
हिरव्या मस्त ह्या बघा, छानपैकी आता अशी मस्त झालेली आहे. आता मस्त तेलामध्ये भाजून घ्यायची थोडी त्याला आपण चटणी. मस्तपैकी आपला ठेचा झालाय बोंबलाचा.
आपण तर काय कोणाशी काहीच नव्हतं बाबा, डायरेक्ट
छान मस्तपैकी आपली बोंबलाची ठेचा छान झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी आपली क्रिस्पी छान झालेली आहे चटणी. बघा, छानपैकी मस्तपैकी आपलं झालेलं आहे बोंबीलचा ठेचा हिरव्यागार मिरचीमध्ये आणि मस्त छान रेसिपी आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला मग तुमच्या मनापासून मी आभार मानते. Thank you.